परभणी जिल्ह्यासह माळसोन्ना शिवारामध्ये मोठ्या प्रमाणावर हळदीची लागवड करण्यात आलेली आहे. सध्या हळद पिकाची पाहणी केली असता बदलती हवामान स्थितीमुळे हळदीवर मोठ्या प्रमाणावर परिणाम झालेला दिसून येत आहे. हळदीच्या पानावर ठिपका पडल्याने रोगांचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात आढळून आलेला आहे. लीफ ब्लॉच असे या रोगाचे नाव असून योग्य वेळी नियंत्रण न केल्यास हळदीच्या उत्पादनात मोठी घट होण्याची शक्यता आहे. या रोगाच्या नियंत्रणकरता मेनकोजेब पंच्याहत्तर डब्ल्यू पी तीस ग्राम हे प्रति पंधरा लिटर प्रमाणे फवारणी करावी, असे माळसोनातील सहाय्यक कृषी अधिकारी यांच्या वतीने शेतकऱ्यांना सांगण्यात आले आहे.
सध्या माळसोन्ना शिवारात हळदीचं पीक मोठ्या प्रमाणावर घेण्यात आलेलं आहे यावर्षी. तरी सध्या शिवारामध्ये पाहणी केली असता हळदी पिकावर लिप ब्लॉच म्हणजे पानावरील ठिपका या रोगाचा प्रादुर्भाव दिसून येत आहे. तरी सर्व शेतकरी बांधवांना आवाहन असे आहे की आपण सदर रोगाच्या नियंत्रणाकरता मेनकोजेब मेनकोजेब पंच्याहत्तर डब्ल्यू पी पंधरा लिटर पाण्यामध्ये मिसळून फवारणी करावी व सदर रोगास नियंत्रणात राहील याची दक्षता घेण्यात यावी.
प्रतिनिधी Munja Lad, D L P news, Daithana.